आला फायनली बाहेर, जबरदस्त आहे. असा समोर हा बघा कसला आहे, उलट्या साईडने एकदा का. हा या जरा धुवू त्याला मस्तपैकी.
त्याला वर जायलाच नव्हतं भेटत.
हा बघा,
आई शपथ,
सावकाश सावकाश. हा हा बघा कसला भेटलाय. थिरले पकडताना खाजनातला खेकडा भेटलाय.
आंगडं पण नाही त्याचं.
आंगडा बघा कसला जबरदस्त, मोठा मोठा आंगडा आहे, मस्त. टाक. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय थिरल्यांना, जे आता ह्या नक्षत्र जो निघतो म्हाताऱ्याचा, त्याच्यामध्ये हे थिरले येतात खाजनामध्ये. तर बघूया, आज आपल्यासोबत आहे सुजल आणि यश. ते ऑलरेडी गेलेत खाजनात, आता शिरतायत, दाखवतो तुम्हाला. तर बघूया आजचा रेकॉर्ड काय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे. आज पाऊस पण नाही आहे, त्याच्यामुळे मिळण्याची शक्यता आहे. तर बघू, चला तर भेटू व्हिडिओमध्ये. आता आपण शिरतोय खाजनामध्ये, तर बघूया आजचा रेकॉर्ड काय थिरल्यांचा. खाजनात आता शिरलोय आपण, तर बघूया आजचा रेकॉर्ड काय आहे आपल्याला. थोडा पुढे जावं लागेल.
हो, मासा गेला एक ना.
इथे सुरुवात केली, बघूया आता बिळात असं डायरेक्ट हात टाकून काढायला लागतात. तर रेकॉर्ड बघूया, ज्या वेळात असेल तिथे लागेल हाताला. असं पूर्ण आतमध्ये हात घालावा लागतो बिळामध्ये, हाताला लागला की समजतो. थिरल्यांचा म्हणजे खेकड्यांचा कलर वेगळा असतो, थोडासा लाल लाल असतो. बघूया आता. त्यांचा समा असतो ना काहीतरी, समा ओटीला लागतो ना.
हा हा ओटीला शिप कसं काढायला तो तसा
हां, ओटी चालू आहे बघा, पाणी जातोय समुद्राकडे. एवढे कष्ट घेऊन काढावे लागतात. बघा आज काय रेकॉर्ड दिसतोय तो. पूर्ण असे हात झोमतात काढून, काय काय ग्लव्ज घालतात, रुमाला बांधतात.
हातच जात नाही.
बघूया आता कसं काय. मस्त छोटा खेकडा आहे, त्याच्यातून वाढ व्हायची आहे बाकी. बीळ शोधतोय बघा, इतका हात घालून सुद्धा ते बिळात मिळत नाही कधी कधी. हा बघा इथे बीळ आहे, एवढं लांब हात घालून काही वेळेला नसतो आतमध्ये, किंवा लांब असता अजून खूप मोठा होल असतो. इथं बघूया आता, हाताला थोडासा टच करतोय. आता त्याला मग चिखला सकट, बघा चिखला सकट उचलून आणायला लागते. भवानी झाली आज मस्तपैकी, साईजनी पण बरा आहे. जरा धुवून तुम्हाला दाखवतो. हा बघा कसला आहे, उलट्या साईडने एकदा का, हा जबरदस्त आहे. आता त्याला टाकायची पिशवीमध्ये बांधून ठेव.
असं ठरलं आज
नाही झालं, परत एकदा चेक करून बघतोय, डबल लागला तर लागला,
नाही
नाही. पूर्ण आतमध्ये आता घालायला लागतो बघा पूर्ण. कधी कधी त्यांची ही अशी बिळं फोडावी लागतात. हात घालतोय आणि बुडबुडे बघा इथे येत आहेत, म्हणजे बीळ बघा कसा क्रॉस आहे. सुरुवाती सुरुवातीला हा लाल झालाय पूर्ण, आतमध्ये बिळात घालून घालून. इथे शोधकार्य चालू आहे अजून.
काही लागत नाही पण
इथे एक वेगळा भेटलाय, पुरी बोलतात त्याला.
ती कसली
हे बघा,
ही चावाय बेकार असते.
हम्म जबरदस्त चावते. ही बघा, थोडा ह्याचा कलर वेगळा जांभळा जांभळा असतो मस्त एकदम. आणि बाकी आता थिरले आहेत त्यांचा कलर थोडा लाल असतो, ते पण घेतो आपण पुरी.
कॉलाली का भेटत
आलावरती त्यांना बघा किती भेटलेत, थोडे लवकर आले होते.
गेली टाकली परत.
हे बघा थिरले किती जबरदस्त भेटलेत, दहा बारा आहेत, जास्त असतील. हे बघा लाल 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 मध्ये मस्त हात घालतोय.
त्याला इथं कुठं
हा बघा
एका बिळात चार
लागतोय का हाताला,
लागलाय लागलाय एवढा चावला असता.
लागला हाताला, दाबलायस मातीत?
नाही आता त्या ह्याच्यात दोन बिल आहेत ना खाली, त्याच्यात आहे.
हम्म चावला, <laughs> चावलाय त्याला आतमध्येच.
हम्म फोडल आता
जोरात चावलाय,
धरलाय
सावका सावका सांग वरती दाबून मातीत.
मातीच्या त्या बिलावर व्यवसाय वाटत.
मला काढला आणि फायनली त्याला.
हा बघा आला फायनली बाहेर, जबरदस्त आहे. असं समोर ही बघा, ही मारांडी म्हणतात तिला, काटेरी असते, लागते पायांना, त्याच्यामुळे जपून चालावं लागतो. व असे वरबटे काढत येते. बघूया हे बाकीचे कुठे गेलेत. हाय हाय, तो बघ पुढं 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 पुढं, तो पुढं, पुढच्या मातीला, पुढच्या मातीला.
हा हा जा बारका.
हा
किती दोन भेटलं?
हम्म जवळ जवळ दोन का.
मोदन प्यायला गरमी व्हायला लागली, ऊन पडला ना.
हम्म
अगं त्याला असं फोडली एकाला बारक्याला झाले तरी कुठे ते.
जाळीत ठेवतो मस्तपैकी.
हा काय आहे त्याला अंगडा काठी जाम मजबूत चावला गेला.
मच्छर असेल तिथे, ताद आली असेल. मातीत दाबून ठेवलेली आहे, आता त्यांना जाळीत टाकतोय. त्यांचा रस्सा मस्त होतो.
हम्म.
जल्दी इथं बघूया आता काढलाय. आ बघा आला. तर आता धुवून त्याला दाखवतो तुम्हाला. मस्त आहे मस्त. हा बघा साईज बघा कसली, कडक कडक जबरदस्त आहे. पिशवीत टाकेल आता तो. काम चालू आहे बघा. तसंच या साईडला पण ते काय लागल्यासारखं वाटतंय वाटतं.
आहे काय असे ते झाड खातच नाही जात माझा. अरे शा कॉलेजच्या विमानाला
हात बघ असला आतमध्ये गेलाय पूर्ण. आला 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 वरती माती सकट काढलं ना त्याला. त्याला बरोबर आहे, दाखवतो तुम्हाला तो धुवून त्याला.
घेतला लय खाली आहे लय.
हा बघा तिथे एक आंगडा मोडला आतमध्येच कुठेतरी. जरा समा मला वाटतं नाही त्यांचा, आतमध्ये गेलं थिरला खाली चावतोय त्याला आतमध्ये बघा.
मोठे बिळं पण आतमध्ये वाकडे तिकडे असतात, त्याच्यामुळे नीट हात घालून काढता येत नाही. मग तिला घासून घासून त्याला काढायला लागते. त्याला त्याला दाबून आणलं बघा कशी. इथेच दो
दोन्ही वाटतं. बारक्याने त्याला पकडले, मोठ्याने.
हा तो हा छोटा एकदम.
नीट होता नाही ह्याच्यात
हम्म छोटा होता का माती होती.
ना होता एक. नाही झाला.
बघा कसा वरतीच होता, बीळ छोटा होता एकदम, त्याच्यामुळे वरतीच भेटले आपल्याला. हे बघा एवढे एवढे तरी जमा झालेत, पाच सहा झालेत सध्या. दुसरा एका बघूया. बघा इथे एक थिरला आहे आपल्याला.
हाय
हा इथे इथे दिसेल तुम्हाला बघा, मस्त बाहेर येऊन बसलाय. बघूया आता तो भेटला तरी भेटला. या जाऊन पकडतोय बघा, हात टाकला ना त्याने. मोठा बिल दिसतोय. खेकडा आहे की थिरला बघूया. हा बघा इथे हात टाकला ना त्याने.
नाही आहे
काय ना
नुसताच बिल आहे तो. तुम्ही जरा
वरती चढला रस्ता आम्ही विसरलो आतमध्ये आल्यावरती. आणि वरती चढून आता कुठल्या साईडला गाव दिसतोय तो बघतोय, त्या दिशेने आता आम्हाला जायला लागणार आहे.
इकडे चढ, इकडे वर ह्या साईडला चढ.
हा बघा
ह्या ह्या वर जाशील तिथं दिसून
वरती चढून बघतोय, तिकडेच जावं लागेल आपल्याला. तू बघतोयस ना त्या साईडला?
इकडं काय तर नाही दिसत.
इकडे इकडे ना इकडे.
हा इकडं त्यांचा हिस्सा आहे.
हा
म्हणजे आपण इकडे जातो पारडीला.
इकडे सरळ जायला लागेल आपल्याला.
हम्म
हा बाप कुठं झाला का सांग आपल्याला, कुठं बोलता तुम्ही?
माग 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 मागे मागे जावं लागेल.
हा सीधा तिकडे झाला लागेल.
खाजण बघा पूर्ण कसं पॅक आहे,
सरळ चला मग.
कोंबडा पण इथे चांगला ना.
काय समजत
काहीच समजत नाही कुठं रस्ता आहे काय, आतमध्येच अडकलो.
हा तो फकीर अहमद तिकडं आहे.
त्याच्यामुळं वरती बघून वरती चढून आपल्याला
तो कशाला पाहिजे तुला?
हा बा इथं इथे झाला लागेल सीधा आपल्याला, इकडं नाही तर इथं असं एवढ्या ह्याच्यात.
रस्ता बघायला लागतो.
चल जवळ आहो ना.
चला
हा जो थोडा मधीच जाऊ.
फोडून बघायला लागतात. हात आतमध्ये घालून त्याला लागतंय कुठे काय. हे असे वले पण असतात, त्यांची पण मस्त रेसिपी होते जबरदस्त. इथे कुठेतरी थिरला बाहेर बसलेला दिसतोय. हा बघा त्याच्या आंगडे दिसत आहेत आतमध्ये,
सुजल भंगारवाला आलाय ना.
दिसणार नाही आता ह्याच्यात आपल्याला, जवळच आहे तो. बघूया आता काढील.
काढायचं कसं प्रॉब्लेम.
तो पण अडकला असेल त्याच्यातच.
तो अडकला एक म्हणून तो जात नाही.
हम्म
काढलास?
तो अडकला म्हणजे तो पुरा लॉकच झालाय.
इथंच आहे.
हम्म
येऊ.
हात गेला कवचीच्या पाठी.
आता वडील कवचीवरती हात गेला की त्याला रिटर्न खेचायची बस.
इकडे जायचं रे.
जाम धरून ठेवतात ते आतमध्ये.
हम्म तो चिखलात बसलाय.
हम्म
आला
हा बघा काढला त्याने. हा बघा जबरदस्त मोठा आहे.
केवढा बाई.
त्या जरा धुवू त्याला मस्तपैकी.
त्याला वर जायलाच नव्हतं
हा बघा
शपथ.
सावकाश सावकाश. हम्म
तुला आपण जायला रस्ताच नव्हता.
ते बघा इथे ते फेस बघा कसे काढतात थिरले.
फिरला नाही आहे
वाटलं जरा काहीतरी पांढरा पांढरा वाटतंय.
पुरी आहे
भेटला? हे बघा भेटलं, जवळच होता तो. काय पुरी आहे ना?
पुरी बागची हा.
हम्म, पुरी आहे. बघा हा बिल फोडायला लागतो, बिल फोडून त्याला बाहेर काढायला लागते.
कुठल्या साईडला गेला काय समजलाच नाही. पुरे आता बिलच फोडली. पुरा वर आलेला.
हम्म
शपथ.
भेटला इथं पण यशला जाता जाता. बघा आग मस्त आहे, जाईल परत.
लागलाय हाताला लागलाय त्याच्या. बीड पण जवळच होतं, तो बघ चालतोय. आला वरती इकडं. हा बघा
बिना आंगड्याची पुरी फिरला येतोच नाही तुम्ही.
इकडे गेला. दोन आहेत.
हां
एवढा एकच
केवढा आहे बघ तो, मोठा आहे.
एकच आहे वाटतं.
तुझी झाली की काय
तुझी जाली कुठे अशी तुझा? तुझी जाली आणली.
टाका वरती,
हा मधला पार आहे बरोबर आहे. पण मी दोन बाहेर माहिती आहे.
दोन्ही पण वरती कर. अरे तोंड दाखव तुझा. खाजनातली झाडं बघ कशी असतात, जॉईन जॉईंट झालेली असतात.
बिल बघ दगड बघ.
असला किरवा, हो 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 डेंजर, मस्त आहे.
हिरवा आहे साल्या.
हिरवा आहे खाजनी. मग आंगडा बघ कसला आहेत.
हा बघ जाऊ, हा बघ.
हा कसला किरवा भेटलाय, जबरदस्त भेटलाय. आंगडावरती कर. अरे मस्त मस्त. हा हा बघा कसला भेटलाय. थिरले पकडताना खाजनातला खेकडा भेटलाय.
आंगडा पण नाही त्याचं.
आंगडा बघा कसला जबरदस्त, मोठा मोठा आंगडा आहे, मस्त. टाक बाहेर आलो मस्तपैकी धुतोय. हा हा बघ इथं कालवाचा दगड आहे.
मग पायाखाली पूर्ण लाईनच आहे बघ कालवांची वाटते.
हम्म
हो इथं पण आहे, इथं नाही ते.
पाराने एवढे भेटले आम्हाला थिरले, एकत्र करतोय. जवळ वाटते एक तासात भेटले असेल, एक दीड तासात.
गेलं ना सगळं त्याच्या पुरी बसतात ना ते ना.
हम्म. हे बघा जबरदस्त भेटलेत. अशी जाळी आहे मस्त बांधून ठेवतोय.
आणि पॅन्ट काढून घ्यायला लागेल मला.
खाजण कसलं जबरदस्त आहे.